सुष्टे.
पाठीमागे उभारलेले विद्यार्थी, समोर पाऊस येतोय, परत तुम्ही भिजणार आहात. पटकन उडी करायची, वेळ लावायचा नाही. सर्व विद्यार्थ्यांना सूचना आहे, पाऊस येतोय, पावसात तुम्हाला भिजायला लागेल परत. परेड विश्राम. हात खाली. परेड परेड सावधान. ए परेड सावधान. वेळ होतोय, पावसाचं वातावरण आहे. ए चला लवकर, चला बरोबर. पावसामध्ये आजचा आपला शाळेचा पहिला दिवस आहे. अत्यंत जोशपूर्ण वातावरण आहे. तुमचाही जोश दिसला पाहिजे. आपण सर्वांनी एकमेकाचं स्वागत करणार आहोत. काय आहे इकडे जर का
सांगायला लागतंय तुम्हाला, जरा बघा ना.
बघूया आवाज. परेड विश्राम. परेड सावधान. परेड विश्राम. परेड सावधान. एक साथ.
ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते, त्या ज्ञानाचे मंदिर हे, सत्य शिवाहून सुंदर हे.
व व्होकेशनल विभाग पलूसमध्ये आज नवीन नवीन शैक्षणिक वर्षानिमित्त विद्यार्थ्यांचे स्वागत व गुणवंत विद्यार्थी सत्कार समारंभ या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे पलूस शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष माननीय श्री प्रकाश पुदाले तथा आप्पा, त्याचप्रमाणे प्रशालेचे मुख्याध्यापक माननीय श्री एस माननीय श्री RP Kadam sir, junior कॉलेजचे उपप्राचार्य माननीय श्री V V Gaikwad sir, vocational सर्व पालक, सर्व गुणवंत विद्यार्थी, प्रशालेचे शिक्षकेतर कर्मचारी, सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी या सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. कार्यक्रमाची सुरुवात कुंडीतील रोपट्याला पाणी घालून होईल. व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना विनंती, त्यांनी कुंडीतील रोपाला पाणी घालावे. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षी ही सुस्वरे आळवीती. चिंगीनं लावलं एक झाड, झाडाला म्हणाली लवकर वाढ, तुला रोज घालीन फुलतील, फुलपाखरांचे थवे झुलतील, फुलातील फुलं छान छान हसत राहील पानन पान. कुंडीतील रोपाला पाणी घालून या कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे. मान्यवरांना विनंती, यजमान व्हावे.
स्वागत हो सुजनांचे, स्वागत हो सकलांचे, स्वागत हो सुजनांचे, स्वागत हो सकलांचे. हर्षाने प्रीतीने गातो गीत कीर्तीचे, स्वागत हो सजनांचे, स्वागत हो सकलांचे. शालेय परिसर दुमदुमला, छात्र समुदाय आनंदला, युगे युगे देव अवतरला, दिवस सोन्याचा उगवला, जुळले बंधन स्नेहाचे, गातो गीत कीर्तीचे. जुळले बंधन स्नेहाचे, गातो गीत कीर्तीचे. हर्षाने प्रीतीने गातो गीत कीर्तीचे. स्वागत हो सुजनांचे, स्वागत हो सकलांचे.
म्हणजेच स्वागत व प्रास्ताविक. मी प्रशालेचे मुख्याध्यापक माननीय श्री ए. सावंत सर यांना विनंती करते की त्यांनी स्वागत व प्रास्ताविक करावे.
सन 2025-26 आणि या शैक्षणिक वर्षातला हा पहिला दिवस आणि या प्रवेश प्रक्रिया आणि स्वागत समारंभ या उद्देशानं शासनानं आजचा हा कार्यक्रम आयोजित करा असं आवाहन केलं. आज आपण आपल्या प्रशालेमध्ये इयत्ता 5वी ते 12वी या सर्व वर्गामध्ये प्रवेश प्रक्रिया आणि स्वागत समारंभ करत आहोत. या स्वागत समारंभाच्या निमित्तानं उपस्थित असणारे आजचे प्रमुख पाहुणे आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि पलूस शिक्षण प्रसारक मंडळाचे सन्माननीय अध्यक्ष प्रकाश पुदाले आप्पा, त्याचबरोबर व्यासपीठावरील सर्व अधिकारी वर्ग आणि प्रशालेत काम करणारे सर्व अध्यापक बंधू भगिनी, त्याचबरोबर या शिक्षण संस्थेमध्ये प्रत्येक विभागामध्ये ज्यांचे विद्यार्थी आज शिक्षण घेत आहेत त्यांचे पालक सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. तो सर्व पालक वर्ग, काही प्रतिष्ठित नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत. तर समाजातला प्रत्येक नागरिक, तर मी या सर्वांचं या कार्यक्रमाच्या निमित्तानं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रो, शाळेची आवड ही पहिल्या दिवसापासून लागावी, त्या मुलाचं लक्ष त्याच्या अभ्यासाकडे वळावं या उद्देशानं शासनानं विविध विविध उपक्रम या दरवर्षी वेगळ्या पद्धतीनं त्या मुलांचं स्वागत करा असं आवाहन केलं. दरवर्षी आपणही वेगवेगळ्या पद्धतीनं काही आकर्षक सजावट करत असतो. काही या ठिकाणी आपल्या संस्थेचे उपाध्यक्ष माननीय संदेश कुलकर्णी साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही मी या निमित्तानं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रो, तर आपणही दरवर्षी वेगवेगळ्या पद्धतीनं काही वेगवेगळ्या उपकरणानं आपलं स्वागत समारंभ साजरा करतो. यावर्षी आपण त्याच पद्धतीनं एक वेगळा उद्देश ठेवून तुमच्या पुढं आपल्या प्रशालेमधले इयत्ता 10वीमध्ये आणि इयत्ता 12वीमध्ये ज्यांनी गुण चांगलं यश संपादन केलं अशाही विद्यार्थ्यांचा सत्कार करायचा आणि एक वेगळ्या पद्धतीनं तुमचं स्वागत करायचं असा आमचा मनोदय होता. तर थोडंसं पावसाची नैसर्गिक आपत्ती आपल्याकडं प्राप्त झाली, सकाळपासून पाऊस होता, त्यामुळं आम्ही कार्यक्रम थोडासा वेगवेगळा केला किंवा तुमचं स्वागत या ठिकाणी करूया आणि विद्यार्थ्यांचा जो सत्कार आहे, जे आपल्या शाळेचं नाव, आपल्या संस्थेचं नाव, आमच्या शिक्षकांचं नाव आणि तुमचंही नाव हे जगासमोर मांडण्याचं काम या गुणवान विद्यार्थ्यांनी केलेलं आहे. त्यांचा सत्कार आम्ही मॅथ्स लॅबमध्ये थोड्या वेळाने करणार आहोत. तर अशा पद्धतीनं जरा पावसाच्या या व्यत्ययामुळं आपल्याला हे कार्यक्रम थोडेसे बदल करावे लागले. तर हा उद्देश आहे की तुम्ही शाळेचं योग्य त्या वयात शिक्षण घ्यायचं आहे. लक्ष इकडे द्या रे, त्या त्या वयातच त्याच इयत्तेत तो विद्यार्थी असला पाहिजे, हे कोणी थांबवू शकत नाही. तुमचं वय वाढलंय आणि मला आता 5वीला ऍडमिशन द्या, होऊ शकणार नाही. तर तुमचं ते शिक्षण पूर्ण तुम्हाला परत करावं लागणार, घरात बसून 5वीचा अभ्यास करावा लागणार, परीक्षा द्यावी लागणार, 6वीचा अभ्यास करावा लागणार, परीक्षा द्यावी लागणार आणि परत तुम्हाला मग 7वीला ऍडमिशन मिळणार. तर या पद्धतीनं आता ही शिक्षण पद्धती आली आहे, सगळं ऑनलाईन झालेलं आहे. म्हणून विद्यार्थ्याचं जे वय आहे त्या वयातच तो त्या वर्गात पास झाला पाहिजे आणि त्याचा अभ्यासक्रम पूर्ण झाला पाहिजे. त्यामुळं विद्यार्थ्यांनी शाळेपासून वंचित राहू नये, विद्यार्थी शाळेपासून बाजूला जाऊ नये या उद्देशानं शासनाने असे विविध उपक्रम राबवलेले आहेत की विद्यार्थ्यांचं स्वागत करा, त्यांना कल्पना द्या, शिकलं का पाहिजे, आपण मोठं झालं पाहिजे, आपल्याला चांगली नोकरी मिळाली पाहिजे, आपण चांगला व्यवसाय करू शकलो पाहिजे, यासाठी शिक्षणाची जोड ही महत्वाची असते. म्हणून शिक्षण महत्वाचं आहे. या उद्देशानं पहिल्या दिवसापासून आपण अभ्यास केला पाहिजे, पहिल्या दिवसापासून आपण शाळेत व्यवस्थित उपस्थित राहिलं पाहिजे, शाळेचे नियम काय आहेत ते पाहिलं पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, आपला युनिफॉर्म बदललेला आहे, सर्वांना माहीत झालेलं आहे. सगळ्यांना युनिफॉर्म काय आहे तो माहिती आहे. 9वी 10वी साठी वेगळा युनिफॉर्म आहे, 5 ते 8 साठी वेगळा युनिफॉर्म आहे. आता 5 ते 8च्या विद्यार्थ्यांनी घातलेला आहे बघा, त्यांनी इन्शर्ट केलेला आहे, बूट सुद्धा घातलेले आहेत. काही विद्यार्थी अगदी व्यवस्थितपणे आलेले आहेत. व्यासपीठावरील मान्यवरांचं आणि पालकांचं या कार्यक्रमाच्या निमित्तानं हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. अध्यक्ष तसेच आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री प्रकाश पुदाले तथा आप्पा यांचा सत्कार प्रशालेचे मुख्याध्यापक माननीय श्री सावंत सर यांनी गुलाब पुष्प देऊन करावे ही विनंती.
त्याचप्रमाणे पलूस शिक्षण प्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष माननीय श्री संदेश कुलकर्णी साहेब यांचा सत्कार प्रशालेचे उपमुख्याध्यापक श्री कदम सर यांनी गुलाब पुष्प देऊन करावा अशी त्यांना विनंती. त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री प्रकाश पुदाले साहेब यांना विनंती, त्यांनी गुलाब पुष्प देऊन प्रशालेचे मुख्याध्यापक माननीय श्री सावंत सर यांचा सत्कार करावा. तसेच उपाध्यक्ष माननीय श्री संदेश कुलकर्णी सर यांना विनंती, त्यांनी उपमुख्याध्यापक श्री कदम सर यांचा सत्कार करावा. तसेच ज्युनियर कॉलेजचे उपप्राचार्य गायकवाड सर यांचा सत्कार श्री प्रकाश पुदाले साहेब यांनी करावा अशी विनंती. मॅडम यांचा सत्कार उपाध्यक्ष माननीय श्री संदेश कुलकर्णी सर यांनी करावा ही विनंती. तसेच पर्यवेक्षक दडस सर आणि बडोदाही सत्कार श्री पुदाले सर आणि कुलकर्णी साहेब यांच्या हस्ते संपन्न होईल. पर्यवेक्षक साबळे सर यांचा सत्कार श्री पुदाले साहेब यांच्या हस्ते संपन्न होईल. तसेच आज विद्यार्थ्यांसोबत काही पालकही इथं आलेले आहेत. प्रातिनिधिक स्वरूपामध्ये एक महिला पालक आणि आज इथं पालक उपस्थित आहेत. प्रातिनिधिक आज इथं भरपूर प्रमाणामध्ये उपस्थित आहेत, त्यांचा सत्कार आपण या ठिकाणी संपन्न करत आहोत. विद्यार्थ्यांनो, हाती पुष्पगुच्छ देऊन स्वागत त्या लाडूलांचे. शाळेच्या प्रवेशोत्सुक विद्यार्थ्यांनी नमन केले शिक्षकांचे. सुंदर रांगोळी आणि फुग्यांची आरास, तुमच्या स्वागतासाठी सारेच खास. बालगोपालांचा सजला मेळा, शाळेभोवती झाला गोळा. घंटा पहिली होईल शाळेची, नवी कुमारी पहिल्या दिवसाची. पुस्तके नवी पाटी नवी, आई सुरू बालकांचा सुंदर हवा असा कल्ला शाळेचा. आज शाळेच्या या पहिल्या दिवशी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये विद्यार्थ्यांचा सुद्धा सत्कार संपन्न होत आहे. प्रत्येक ओळीतील पहिल्या विद्यार्थी एक तर भरायचे, गणवेश नवीन भेटणार म्हणून उत्सुकतेत राहायचो.
टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करायचं आहे.
आपण करीत आहोत. आज शाळेचा पहिला दिवस, हे विद्यार्थी प्राथमिक विभागाकडून आपल्या प्राथमिक विभागाकडे नवीन प्रवेश घेतलेला आहे आणि या सर्व विद्यार्थ्यांचा प्रातिनिधिक स्वरूपामध्ये सर्व मान्यवरांना विनंती, त्यांनी या विद्यार्थी विद्यार्थिनींचा सत्कार करावा, स्वागत करावं प्रशालेच्या पहिल्या दिवशी. त्या लाडुल्यांचे शाळेच्या प्रवेशात विद्यार्थ्यांनी नमन केले शिक्षकांचे. सुंदर रांगोळी आणि फुग्यांची आरास, तुमच्या स्वागतासाठी सारे खास. बालगोपालांचा सजला मेळा, शाळेभोवती झाला गोळा. अध्यक्ष मान्य पुदाले साहेब, उपाध्यक्ष, उपमुख्याध्यापक, सर्व पर्यवेक्षक या सर्वांच्या हस्ते आजच्या पाचवीच्या विद्यार्थ्यांचं स्वागत गुलाब पुष्प देऊन संपन्न होत आहे. त्याचप्रमाणे पालकही आज विद्यार्थ्यांच्या बरोबर शाळेत आलेले आहेत. पालकांचा सुद्धा आपण प्रातिनिधिक स्वरूपामध्ये सत्कार संपन्न करत आहोत. सर्व मान्यवरांना विनंती, त्यांनी स्थानापन्न पुस्तकांचे वाटप प्रातिनिधिक स्वरूपात जावी अशी त्यांना विनंती.
मित्र मैत्रिणींनो, आपण या 2025-26 या वर्षात सर्व शिक्षा मोहीम अंतर्गत पुस्तक आपल्याला प्राप्त झालेली आहेत. यावेळेस मात्र थोडासा बदल झाला आहे की भाग 1 ते 4 पण आहे आणि सुट्टी पुस्तक पण आहे. आम्ही त्यांचं
शाळेचा पहिला दिवस, शाळेच्या पहिल्या दिवशीच आज पुस्तकांचं वाटप होत आहे. नवीन पुस्तकं आपल्या हातात येत आहेत. नवीन पुस्तकांचा वास, त्याच्यातील चित्र हे एक मन मोहून टाकणारं असं.
शैक्षणिक वर्ष 2025 सुरू झालेलं आहे. अतिशय उत्साहामध्ये सुरू झालेलं आहे. वरुण राजाने सुद्धा अतिशय चांगली कृपा आपल्यावर केलेली आहे. जिकडे तिकडे हिरवळ असणार आहे आणि या हिरवळीचा आपण भरपूर आनंद घेणार आहोत. आज या नवीन शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीला आमच्या संस्थेचे माननीय अध्यक्ष प्रकाश अप्पा पुदाले साहेब, त्यानंतर कुलकर्णी साहेब, प्रशालेचे मुख्याध्यापक, सर्व अधिकारी वर्ग, सर्व पालक वर्ग, माता पालक, पुरुष पालक सगळ्यांचं आणि त्याचबरोबर जे विद्यार्थी आज उत्साहाने या ठिकाणी आलेले आहेत या सगळ्यांचं मी प्रशालेच्या वतीने आभार व्यक्त करतो. पाऊस येण्याची दाट शक्यता आहे, त्यामुळे मी थोडंसं धन्यवाद.
हा एक सर्वांना भारत माता की, भारत माता की, भारत माता की. आता गडबड करायचं.